सत्य, ठळक व निर्भीड SAKSHAM NEWS. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा. तालुक्यात शिवसेनेला मोठा धक्का. सागर पाटील यांनी केला शिवसेनेला अखेरचा जय महाराष्ट्र. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष सागर पाटील यांनी आपल्या पदाचा राजीनामा जिल्हा प्रमुख यांच्याकडे सुपूर्द करणार असल्याचे सांगितले. यावेळी बोलताना सागर पाटील म्हणाले की 17 वर्षापासून मी शिवसेना वाढीसाठी स्वर्गीय बाबूराव दादा दुधाळ यांच्यासोबत तालुकाभर काम केले आहे. तसेच शिवसेनेच्या माध्यमातून अनेक आंदोलनं केले व त्या आंदोलनाचा पाठपुरावा करून तालुक्यातील जनतेचे प्रश्न मार्गी लावण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला आहे. मी स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा कडवा शिवसैनिक असून मी माझ्या वैयक्तिक कारणास्तव जिल्हा उपाध्यक्ष पदाचा राजीनामा देत असल्याचे सागर पाटील यांनी सांगितले. यावेळी युवा सेनेचे तालुकाध्यक्ष महेश कोडक, युवासेना जिल्हा उपाध्यक्ष औदुंबर पोद्दार, युवासेना तालुका उपप्रमुख शकील मुलानी, विकास शिंदे, रघुनाथ कोडक आदी उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. मी सागर पाटील, शिवसेना उपजिल्हा प्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट. आज प्रेस कॉन्फरन्स घेण्याची गरज भासली, कारण गेली 17 वर्षे झालं आम्ही निष्ठेनं पूर्ण जत तालुका, पूर्ण सांगली जिल्हा बघत आला आहे की आम्ही निष्ठेनं आम्हाला जी जी ज्या ज्यावेळी आम्हाला जी पदं दिली गेली त्या त्या पदाची आम्ही प्रामाणिकपणे जबाबदारी कोणतीही गालबोट न लागता आत्तापर्यंत आम्ही सांभाळली आणि त्या पद्धतीनं आम्हाला वरिष्ठाकडून जसं उद्धव साहेबांकडून जसं आदेश येतील त्याप्रमाणे आम्ही कामं केली, जत तालुका सगळं केलं. पण आता सध्या काय झाले की आमचं जरा बिझनेसचं व्याप वाढले आणि घरगुती अडचणी भरपूर तयार झाल्यामुळं आम्ही सर्व पदाधिकारी, म्हणजे मी असेल, युवासेना तालुका अधिकारी महेश कोडग असतील, तसेच रघुनाथ कोडग असतील शाखा प्रमुख, औदुंबर पोद्दार युवासेना उपजिल्हाधिकारी असतील, विकास शिंदे युवासेना उपविभाग प्रमुख असतील, असे असंख्य आम्ही पदाधिकारी आज आम्ही जिल्हा प्रमुखांना आमच्या लेटरपॅडवरती माझ्या स्वतःच्या आम्ही सह्या करून आम्ही आज राजीनामा दिलेला आहे. आणि आतापर्यंत आम्हाला शिवसेनेतून भरपूर प्रेम मिळालं. आम्हाला पक्षाबद्दल आमची कुठली तक्रार नाही, पण आमच्या घरगुती अडचणीमुळे आम्ही राजीनामा देत आहोत. भविष्यात आम्ही शिवसैनिक म्हणून राहू न राहू, पण आम्ही आज आमचे पदमुक्त होत आहोत. यासाठी आज पत्रकार परिषद घेऊन आम्ही आमचा राजीनामा अधिकृतपणे जिल्हा प्रमुखांकडे देत आहोत.